गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि सग सकाळ सकाळ मस्त इथे एक पक्षी पाहिला मी आणि झाडामध्ये.
दोस्तों ने ये बड़ा है
तर घरच्यांना म्हटल्यानंतर ते म्हणजे त्यांनी तिथं पिल्लं घातली, मस्त अंडे घालून त्याची पिल्लं पण निघाले आहेत.
खतरनाक है बहुत। है।
तर एवढा कालवा असून सुद्धा इथं ते जात नाही आहे, इथंच आहे त्याचं घरटं आहे आणि रोज शांती असते.
इतने सारे लोग होके भी बिल्कुल भी डर नहीं रहा है।
आम्ही असल्यामुळे थोडा कालवा आहे.
इसको तो आदत हो गई सबकी अभी।
तर आमचं बहिणी बहिणीचं चाललं आहे दुपारून आमच्या इथं कारभार काय चाललं आहे तर बघा तुम्ही इथं थ्रेडिंग करायचं, कारण की अचानक मुंबईहून आल्यामुळं मला काय तिथं करता आलं नाही थ्रेडिंग.
गाय गाय।
तर मी इथं आल्यानंतर तिला म्हटलं कर बाई, तू थ्र थोडीफार शिकलेली आहे दिल्लीला असताना थ्रेडिंग वगैरे. तर तिला तिने काय प्रॅक्टिस वगैरे केली नाही, पण माझ्यावर वरती ती प्रॅक्टिस करत होती आणि मी खूप घाबरले होते. पण तरी पण म्हणलं कर बाई, तसंही चेहरा काय चांगला दिसत नव्हता थ्रेडिंग केल्यामुळे तिथं काय मुंबईमध्ये घराच्या आतमध्ये. तर इथं नाही का तिला म्हटलं कर, मग तिने केलं, छान केलं. छानच म्हणावं लागत नाही तर ती परत काय माझं करणार नाही. आणि त्याच्यानंतर काय तिने खूप वेळ लावला, कारण की ती जास्त प्रॅक्टिस नसल्यामुळे. तर चला जाऊ द्या मरू द्या, बाहेर जाण्यापेक्षा घरगुती पार्लर तिलाच गोड बोलून आपलं करून घ्यावं लागतं आपल्याला, काय करणार. चला मग सगळ्यांचे जेवण झाले आणि चालले तिथं गप्पा.
आई
बेड सोडूनच पळाला तो.
गुडघे
अक्का तुला बलम पिचकारी
तू कोण रडतो दाद्या? शिकलेलं होते तुम्हाला.
नको रे, टोचत येते आणि करे
टोचतंय. मी
तुला घेतात म्हणून
किती आणि
म्हणलं पंक्चर झाला झाला फुगा तेवढाच. होय
फुगा पंक्चर होत असतो का?
लय लिअरनी.
अक्का, एक ऑपरेशन निघलोय, डायरेक्ट चरबी पातळ करून टाकतात आणि एकदम बारीक होतो माणूस, एकदम बारीक.
हा
तू अशी होणार नाही नाही जाळीत नाही.
जाळी तिथे. हा
त्याच्यातली जी अं, हे असतं ना आपलं, नाही नाही जेवण जे आपण जठर असतं ना जठर,
चरबी जाळीतच म्हणते.
हा
ती जठर आहे ना कट करून लहान बाराचं बाळ एवढंच ठेवतात. म्हणजे तुला भूक लागणार, सगळं होणार, पण जेवण थोडंच जाणार.
अयो. आणि मग अक्का जाड होत नाही मग तर जेवण थोडे गेल्या.
बघ तुला करायचं असलं तर. मग गुडघे बिडघे तू एकदम नीटच होणार अक्का.
अक्का अक्का म्हणे अक्का अक्का म्हणे मी आधीच थोडंच खाते.
तिथं काय झालं अक्का लाल लाल तुला?
अरे हो की असलंच होतं रे पोरा, निजुरी काताड झाली.
मी अक्का बांगड्या दोनच ठेवावं काय आली इतक्या बांगड्या पाहिजे का?
हा गरज आहे का?
उन्हाळ्याच्या.
फोडून टाकतो इकडं.
नवय बाबा, अडीचशे रुपये दिले त्याला.
नव्या वारल्या कालच.
आयो होय गेली चमकली. अरे गप म्हणा तुला मग काय गायरा त्या बोकाच
यो फोडली
अजून एक अरे लय झाले ते ताट, ती
फोडली बा एक.
नग नग
तिला जखम व्हायला लागली म्हण.
मग बाय त्यांचा नवीन माल येतो.
नाही ती
नवीन माल आहे त्यो.
कुठं गेलं ग ती?
अच्छा, ह्या लग्नाचा नवीन मला वाटतंय. नाही नाही, स्वतः जाऊन
गबस नको नाही हो.
अरे अक्का कमी
भरल्या त्यांनी.
इतक्या टाईट कसं काय घातल्या बांगड्या?
नग राहू दे.
लागन हाताला.
बघू दे ना, मोडीत नाही मी, फोडीत नाही, बघू फोडीत नाही.
नग दिले हे काय दिले आता ऐका जा बरं. उगा शहाणपणा करतो, काय गरज नाही.
अरे मला बघायचंय म्हण, फिरत आहेत का नाही त्या. ती रेकॉर्डिंग करते अक्का.
आका एक फटका मारा, काठीने फटका मारा एक.
नाही हाणणार अक्का मला, गॅरंटी
आणि अक्काने आणावा गॅरंटी केली.
गॅरंटी हाणणार नाही अक्का.
उगा असा.
वाघ आहे वाघ, वाघ आहे भीमा कोण.
ई. अयो.
शेपूट नाही, शेपूट नाही पण वाघ आहे,
आपल्या घराचा हाय किंवा शिपूट भाऊजी.
ती शेपूट बघा मग.
पण डोक्याला आहे.
येईन दुपारून आता.
कसा पावली खेळवतो पण.
हम्म.
हा, माणसांकडे बघतो जसे जसे खेळवते ना.
आज आमची शिजू खेळणार आहे
काल खुश झाला असं आता गाडी गाडी दिली
आज
पावली.
की त्याला.
स- पावली खेळायची हा शिजू.
गेला घेऊन.
हं? त्याला म्हणलं इकडे आणू नका देवांशकडं,
सगळ्या सगळं सगळे पावली खेळणार, मी सोडून. मला येतच नाही.
हा.
नाही परत चालू.
नाही येत म्हणा.
नाही तर म्हणलं ते देवांश बोंबलं परत.
सोनीला भारी खेळती.
काय कसा पावली खेळवतो पण.
येईन दुपारून आता.
हम्म.
हा, माणसांकडे बघतो जसे जसे
आज आमची
काल खुश झाला असं
खेळवते ना.
शिजू खेळणार आहे पावली.
आता गाडी गाडी दिली की त्याला.
आज स- पावली खेळायची हा शिजू.
गेला घेऊन.
हं? त्याला म्हणलं इकडे आणू नका देवांशकडं,
सगळ्या सगळं सगळे पावली खेळणार, मी सोडून. मला येतच नाही.
हा.
नाही परत चालू.
नाही येत म्हणा.
नाही तर म्हणलं ते देवांश बोंबलं परत.
सोनीला भारी खेळती.
काय
आणि आज येणार होती रानामध्ये आमच्या गव्हाची मशीन. मशीन तर तशी चार दिवसा पाच दिवसापूर्वीच येणार होती, पण तुम्हाला तर माहितीच खेडेगावमध्ये लवकर येत नाही, कारण आजकाल सगळ्यांचेच गहू काढायला आलेले आहेत आणि ते काही येत नव्हते. त्याच्यामुळे वाट बघत बघत दोन तीन दिवस गेलेच आणि फायनली आला आणि गहू पण काढला. खूप छान, जास्त वाळल्यामुळे खूप छान गहू झाला होता. ओल्या ओंब्या वगैरे निघाल्या नाहीत किंवा मातीचे खडे पण नाहीत निघाले. एकदम छान असा गहू झाला होता आमचा. सगळीजणं गेले ते शेतामध्ये आणि काम कमी करणारे आणि शायनिंग मारणारे तिथं जास्त होते. <laughs> चला मग फोटो व्हिडिओ चालू होते, कुणाचे काय पोज वगैरे देणं वगैरे चालूच होतं. तर चला मग असंच असते, पाहुणे वगैरे आले होते त्याच्यामुळं. आणि कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. छानसा व्हिडिओ झालेला आहे खूपच.
खायचं का रे? पोळ्याला खायचं का तुम्हाला?
हम्म.
हा वाळल्यामुळे.
ए बाजूलू.
सप्ताह झाला, रानातली कामं झाली, कांदे काढून झालं, गहू झाला आणि आता जायचा टाईम झालेला आहे परत आपला.
जागेवर जागेवर बसला का?
एका दिवसात एवढी सगळी कामं करून आता झालेला आहे मुंबईला जाण्याचा टाईम.
क्या ताकद रे तेरी.
आमचा श्री कसा बघितलं का व्हिडिओ चालू आहे. <laughs> रिअल.
मला पडायला आलंय.
काय रे नाही यायचं वैशेजू?
रेसिंग लगाते तुला रेस
त्या ह्याची चप्पल घाल ना मला मग तुझी ती अशी काय बघ.
<laughs>
त्या वय मारायला चालल्या त्या रडायला सासरे आल्यावर रडत
जाता मैं.
अरे इधर उधर उधर
तू रडके, तुला तुला भारी वाटलं.
हाँ ये उनके पास रहने का.
चल गाडीत बस,
मम्मी को लेके आओ. हाँ वो.
चला. अगं बाय साक्षी का खो गई तू आजकल?
जायचं जायचं आपल्याला जायचं ओक जायचं गप.
ही पॅन्ट कुणाची आहे? ही पॅन्ट
फोन करा पवाडले.
तेरी पॅन्ट है नाही?
दाजी माय बोलून
थोड़ी खराब है पर महंगी है, पंद्रह सौ की है.
हा हा.
माय फोन मिस कॉल नाही
अय जागा नसेल चल ना तू, तू चल ना.
यही तक था हमारा,
मोबाईल वाजते उठ बुंग्या.
यही तक था हमारा सफर.
Tata bye bye see you. पुण्यात भेटतो म्हणा.
निघा.
Okay bye bye.
ए थांबणार नाही कुठं आता? हा
बाय.
Bye bye.
अरे गाडी जागा नसेल तर आमच्या चल. चला
Ayush भैया अगली बार आना.
टाटा बाय बाय. चला ए सई बसा.
ती गा ह्याला बांधायचं चांगलंच आहे थोडा.
मान आता
हा.
बस पाटकोनी बस.
चला बसा बस. हो खाली घ्या काचा काचा. हो का आजी
एक मिनिट एक मिनिट. Bye bye.
त्याच्यामुळे करतोय तो.
आली का? आली पहिलं जावळ काढा पाडव्यात.
हा
नाही काढायचे पाडव्याला, पाडव्याला जवळ काढायचं ना.
हा हा जा.
हॅलो
<laughs> इद्रुपलेले झालेतले आता ना केस वाढले तर.
हा ना आणि ते जावळ नीट ठेव काढलं तर
डोकं नाही ठिकाणावर चल.
हा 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 ठीक आहे
इकडं आणि आपल्या देवाला जायचे भंडारा करायचं
आता म्हणले मिस कॉल दिला काय केलं तर कापूत ना आपल्याकडे एवढे पैसे नाही तर आपण छनी हातोड्याने पुढच्या वेळेस काढू त्याच्यावर.
ठीक आहे, चालतंय चालतंय. ए बाबल टाटा करा, जायच्या टायमिंगला.
म्हणजे आम्ही घेत नाही तर तू येत नाही.
टाटा टाटा कर,
छनी एखादा तो आला ना काय म्हणते तो डबे कापणारा त्याच्याकडून काप.
बाय कर.
बाय स्नेहल यायचंय काय तुला स्नेहल?
गण नेते पप्पा खाली हाणते
साक्षी दीदी बाय बाय.
काय नाही
गण हाणते ना त्याला ही ए पिल्लू.
अहो गणा नाही म्हणले, घना घना घनानी.
अरे ते त्याला वाटत तो.
हॅलो, काय म्हणताय?
टाटा आत्तो आजीला.
काय विषय?
आत्तो आजीला टाटा करा. टाटा आत्तो आजी.
काय सुट्टी बिट्टी कधी आहे?
टाटा.
सुट्टी कधी आहे म्हणलं?
ये.
हा.
गायब झाले मग सगळे. अयो, लय मस्त होते ना. कसे होते शिजू? माय कसे लंबे लंबे वा मुंगस.
शिवाजी कलर छिपकली जैसी शरीर.
हे नुसतं मीठ सांडवतंय.
ए, फोन पाडीन नाही.
तुम्हाला काय झालं हो?
काही नको.
मी बिल भरतो बा, टेन्शन नको घेऊ. तू सो विचार सोच राहो का, चिकन थाळी मागितली आयला बिल लय जोरात होईल.
शिक्रापूरमध्ये जेवण वगैरे केलं आणि तिथून परत पुण्याला भावापाशी गेलो आणि नंतर लगेच निघालो मुंबईला. तर रात्री दोन वाजले आम्हाला मुंबईला पोचायला. खूपच जास्त धावपळीचा हा प्रवास होता आणि छान पण वाटलं सगळ्यांना भेटल्यामुळं. तर.